अरे लय दिवसांनी आला तू. बरं, चालतंय. देवदास, धन्यवाद. तू खूप लांबून आला, सगळ्यात लांबून आला. हा, उज्ज्वला बास्टे आणि रेखा गेली का? आहे. गेली का उज्ज्वला? नाही नाही, पहिले हा बरी आहे. आणि नंतर बोल.
आमच्या ह्या मत्स्योदरी शाळेविषयी मी दोन शब्द बोलू इच्छिते आणि एक छोटंसं गीत म्हणून दाखवणार. नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. थोडी भीती वाटायली मला. स्टेजवर बोलायची सवय नाही राहिली.
मैत्रिणीचे तुझ्या, तुझाच वर्ग आहे.
बाकी त्या सुट्टी राहायच्या ना, तिघीचा ग्रुप होता.
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे, चिमन पाखरा, चिमन पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. सोबत चला मला कोणतरी. माझी म्हणायची इच्छा आहे, पण सवय नाही राहिली इतकं बोलायची म्हणून. हे चला एक जण.
कोरसमध्ये पाहिजे तेव्हा आठवतं.
सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, प्रगतीचे पंख दे, चिमन पाखरा, चिमन पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा. होऊ आम्ही नीतिमंत कलागुणी बुद्धिमंत, होऊ आम्ही नीतिमंत कलागुणी बुद्धिवंत, कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा, उंच अंबरा, ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा,
सत्यम शिवम सुंदरा.
धन्यवाद.
हा, उज्ज्वला आणि त्यांच्या सोबत असणार सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या. उज्ज्वलाचा मुलगा CA pass झाला, CA फाउंडेशनची परीक्षा पास झाला आहे. खूप खूप अभिमान आणि खूप खूप अभिनंदन. यानंतर आपल्या गावचे सरपंच, आपल्या गावचे भूषण अनिल दादा यांनी दोन शब्द व्यक्त करायचे.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि या ठिकाणी ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, सन 1997-98 बॅच, बरोबर आहे? 95, हा लास्ट 98 आहे ना, 98चे संपूर्ण बॅच आज खरं तर तुमच्या जवळपास 25-26 वर्षानंतर तुम्ही एकत्र भेटतायत, हा खूप योगायोगाची गोष्ट आहे. बरेचसे आपल्या ताई कंपनी सर्व लग्न झाल्यामुळं बाहेर गेले आहेत, आपले गावातले सर्व जरी गावात असले पण असं काही स्पेशली भेट होत नाही आहेत. आणि त्यात एक चांगला योग आपले शिक्षक वृंद जे आहेत ते खरंच ते जे वर्ष आहेत आपले सुरुवातीचे, आम्ही तुमच्यानंतर 3 वर्षानंतरच बॅचने मागं होतो. आपले 3 वर्ग, पत्राची शाळा, हे लिंबाचं झाड, इथं ते सगळ्या गोष्टी आठवत्यात. मुंडे सरचं बोलता बोलता पोटाला चिमटा घेऊन स्क्रो टाईट करणं, गव्हाणे सरचे मिलिटरी स्पेशल ट्रेनिंग फटके देणं, हातात पाण्याचा ग्लास, हे चूक झाल्यानंतरच्या गोष्टी. आपार सरचं मात्र चांगलं होतं, फक्त खरं बोला, सगळे माफीनामे होऊन जाते. हे असे काही विशेष आपल्याला जे आठवणी देऊन गेले आहेत ते अनमोल आहेत. तुमच्या बॅचमध्ये आगाव सर असतील, संतोष सर असतील, डॉक्टर साहेब असतील, असे थोडेसे चांगले आपल्या गावचे यांनी नाव आपल्या शिक्षकातून आणि वैद्यकीय याच्या क्षेत्रामध्ये सुद्धा पुढे नेलं आहे. बाकी सर्व अंगदराव असतील. मी एक 8-10 दिवसापूर्वी संभाजी रक्ताडीला अंगद मंदिरापाशी होते, ते आता आगाव सर म्हटले तसं जे शेतकरी वर्ग आहेत त्यांनी हे नियोजन केलं. हे काही सोपी गोष्ट नाही. आता सगळ्यांच्या मागं आपापले काम आहेत, व्यक्तिगत कुटुंब आहेत, प्रत्येकाचं लाईफ खूप बिझी झालेलं आहे. परंतु अंगद असतील, कार्यक्रम तुम्ही करतायत, निश्चित तुमची प्रेरणा घेऊन आम्ही पण कार्यक्रम ठेवायचा प्रयत्न करू. आणि या ठिकाणी सर्व उपस्थित झालेत. मला अक्षरशः आज मी सरपंच म्हणून नाही, परंतु या शाळेचा विद्यार्थी त्या जुन्या आठवणीमध्ये रमून गेलो आणि खरंच त्या आठवणीने आज तुम्ही उजाळा दिल्यामुळं ताईंचं सर्व, आता मोठ्या ताई आहेत तुम्ही सगळे, तुमचं विशेष आभार. कारण ह्या अशा वेळेला आपण सर्वांनी एकत्र येणं सोशल मीडियामुळे आज शक्य झालेलं आहे. पूर्वी खूप अवघड गोष्ट होती, परंतु आता यानंतरही तुम्ही जसं तुमचा व्हॉट्सअप ग्रुप असेल, या अनुषंगाने डॉक्टर साहेबांनी खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे की आपण आपल्या ज्या जीवनामध्ये पुढे जात आहोत यामध्ये आपला एखादा घटकातील मित्र असेल, मैत्रीण असेल, यांना आपण आयुष्यामध्ये त्याचं काय चाललंय काय नाही हे विचारायला आपण खूप बिझी असल्यामुळे शक्य होत नव्हतं, परंतु सोशल मीडियामुळे ती गोष्ट आता शक्य होत आहे. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आज कोणालाही समजा काही गरज असेल तर ज्यांना आज पूर्ण काही लोक कॅपेबल भरपूर झाले, एखादा आपला वर्गमित्र असेल, वर्गमैत्रीण असेल, त्याच्यावर काही संकट असेल, अडचण असेल, तर आपण या ग्रुपच्या माध्यमातून सर्वांनी तिच्या सुखादुःखात, त्याच्या सुखादुःखात पाठीमागे राहून आपण सर्वांनी एक परिवारासारखं, कारण जीवनाचं खरंच काही खरं नाही आहे, ज्या चांगल्या आठवणी आपल्या सोबत ठेवता येईल त्या ठेवायला पाहिजेत आणि हे दिवस परत वापस येणार नाहीत. तुम्ही एकदा आज तो दिवस पूर्ण जगलात याबद्दल मी परत तुमच्या सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि संयोजकांनी मला बोलायला संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. या जाता जाता शेवटी एकच सांगन, जे आपले गुरुजन वर्ग होते, शिक्षक होते, पूर्वी वडिलांच्या जागी यांनी आपल्याला आधार दिला आणि जसं सर आता म्हणले की या शाळेत मी शिक्षक झालो, संतोष पाटेकर सुद्धा सर या शाळेत शिक्षक झाले, तुम्ही अधिकारी वर्ग म्हणून काम करत राहिलेत, डॉक्टर साहेब आपले आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत घनसावंगी तालुक्याच्या लेवलला, बाकी सरे अंगदराव हे ते उत्कृष्ट शेतकरी म्हणून काम करत आहोत. तुम्ही वर्गामध्ये हुशार होतात, तुम्ही कोणी शिक्षक झालं, कोणी डॉक्टर झालं, तुमच्यानंतर आमच्याही बॅचमध्ये आम्ही थोडे ढ होतो, परंतु या शाळेच्या शिक्षकाच्या आधाराने आम्ही आज सरपंच झालो आणि आज सगळं तुमच्यावर नजर ठेवायचं काम आम्ही करतो. त्यामुळं या शाळेतले जेवढे काही विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, आपल्या आता ताईचा आताच मुलगा CA झालाय, म्हणजे आपल्या ताई जरी काही नाही झाल्या तर त्यांनी त्यांच्या मुलांसाठी ज्या या शाळेतून त्यांना गोड शिदोरी मिळालेली ज्ञानाची, त्याचा आजही उपयोग होतोय. गावच्याही आता मला सरने सांगितलं की तू सरपंच झालास, शाळेसाठी चांगले चांगले काम करत आहे. सरला मी आजही सांगतो, मी आजही या शाळेसाठी 2001चाच विद्यार्थी आहे, मी सरपंच म्हणून या शाळेत कधी आलो नाही आणि येणारही नाही. त्याबाबतीत मला संधी दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अनिल दादा. यानंतर माझे दोन शब्द राहिलेच असतील ना, मी तर बोलायचं राहिलं ना, कारण मला तर कोणी संधी दिली नाही. मी हे सूत्रसंचालन करतो ना, माझा मीच माझी संधी अध्यक्षाच्या परवानगी संधी घेतो आणि दोन शब्द व्यक्त करतो. सर, खरंच त्या गेटच्या बाहेरचं आयुष्य खूप अवघड होतं. दहावीनंतरचा तो प्रसंग निरोप समारंभाचा, इतक्या त्या दिवशी रडलो होतो की मी पुन्हा आयुष्यात त्यात इतकं रडलोच नाही. कारण खऱ्या अर्थाने की हे गेटच्या बाहेर किती कठीण आयुष्य आहे हे मला कल्पना होती. 11वीला लातूरला ॲडमिशन घेतलं, तिथं राहू शकलो नाही, बाहेर टिकत नव्हता. असली जरी कॅपेबिलिटी पण न्यूनगंड होता, काय म्हणते ते नॅरो माइंडेड. पण कसं बसं काढलं. नंतर मामाच्या गावाला म्हणजे घरी राहू शकत नव्हतं बाहेर, म्हणजे ते करमतच नव्हतं, म्हणून तिथून सोडून दिलं. आणि 12वीला मामाच्या म्हणजे गावाला मावशीकडे शिकलो आणि 12वी पास झालो.
पण मला त्या दिवशी सर भेटले, त्या दिवशी सांगितलं होतं की सर, की मला कुठल्या तरी सरने सांगितलं होतं की 10वी नंतर लय खास असते, 10वी झाली की आयुष्यात लईच मजाच मजा आहे. मला असं मग मजा, 10वीला लय अभ्यास केला, 76.80 मार्क पडले, 77, पण काय ह्याचं काय मजा. ते लातूरला राजर्षी कॉलेजला ॲडमिशन घ्यायची होती, तिथे नंबर लय लागला, तिथे 83 का 82 काहीतरी कटऑफ होता. म्हणलं ठीक आहे चालेल. मग कोणीतरी म्हणलं नाही 11वी 12वी जाऊ द्या, ते मोठ्या कॉलेजला महाविद्यालयाला लागलं ना आपण कशाला कोर्सला एखाद्या समजा डॉक्टर गेले लागले, लईच आयुष्य असते, लईच मजा असते आयुष्यात, मजा तिकडंच कॉलेजलाच. म्हटलं ठीक आहे, आता BMSला लागलो, MBBSला एक 0.5 मार्काने कटलं. त्यावेळेस असा एवढा आपल्या गावातून कोणी एवढं पुढं जात नव्हतं, सगळे मागच रिवर्स होत होते, काही फॅट बसत होता, काही बुक जात होते. मला आपल्याला चला एवढे मार्क पडलेत, BMSला तरी लागला तर करून घेऊ. म्हणजे पुन्हा डेअरिंग केली नाही की मागं राहून पुन्हा तयारी करू, पुन्हा एखाद्या डिप्रेशनमध्ये यायचो, कारण आपल्या तोपर्यंतचा इतिहासच होता, डिप्रेशन आले, बुक बसलं, पागल झाले, फॅट बसलं. माझ्याही मनात तोच विचार आला की कदाचित आपण एक वर्ष बॅक घेतलं किंवा एक वर्ष पुन्हा तयारी केली, पुन्हा जर काही मार्क पडले तर पुन्हा आपल्याला गावाचा इतिहास, पांढरीची माती, म्हणून मी काही पुन्हा प्रयत्न केला नाही. BMSला चालू 4-5 वर्ष असतात म्हणे लयच खास आयुष्य असतं, म्हणे नाही आता म्हणे डिग्री झाल्यावर लयच खास असतं. डिग्री झाली, डॉक्टर झालो, नाही म्हणे आता नोकरी लागल्यावर असतं, तर नोकरी लागलो, नोकरी म्हणे आता लग्न झाल्यावर असतं. म्हणून लग्न झालं तरी काहीच आहे, आयुष्यात मजाच नाही. आयुष्यात खरी मजा होती ती ह्या शाळेत होती बघा. आयुष्यातली जी खरी मजा आहे ती ह्या शाळेत होती. आयुष्यात जे जगलो ते ह्या शाळेतच जगलो, जे घडलो ते ह्या शाळेतच घडलो, आणि खऱ्या अर्थाने शाळेच्या या गेटच्या आतमध्येच घडलो, बाहेर गेल्यानंतर बिघडलो. खऱ्या अर्थाने बाहेर गेलो तर बिघडलो, बिघडलो म्हणजे एवढं नाही, जेवढे घडलो त्याच्यापेक्षा जास्त नाही बिघडलो.